परिवर्तन विकास आघाडी, कर्जत तालुक्याच्या सर्वांगीण विकासाची, निर्धार विकासाचा, संकल्प विजयाचा. श्री मारुती काळूराम घारे, उमेदवार, कडाव जिल्हा परिषद गट, निशाणी मशाल. सौ सुषमा चेतन पवाळी, उमेदवार, कडाव पंचायत समिती गण, निशाणी मशाल. श्री नितीन जयराम धुळे, उमेदवार, वाकस पंचायत समिती गण, निशाणी घड्याळ. मशाल आणि घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून परिवर्तन विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा. कडाव जिल्हा परिषदेचे परिवर्तन विकास आघाडीचे ठाकरे गटाचे नेते बाबू घारे यांच्या प्रचाराकरिता ठाकरे गटाचे माजी तालुकाध्यक्ष उत्तम कोलंबे हे प्रचारामध्ये सक्रिय दिसून आले. त्यामुळे दुपारच्या वेळेमध्ये क्षणभर विश्रांती कार्यकर्ते घेत होते. अशा वेळेला उत्तम कोळंबे आणि बाबू घारे यांची भेट झाली. त्यावेळेला बाबू घारे हे थेट येत उत्तम कोलंबे यांच्या पाया पडले आणि त्यांचा राजकीय आशीर्वाद घेत पुढच्या निवडणुकीच्या दृष्टीनं आपलं राजकीय समीकरण पूर्ण करण्याचा प्रयत्न बाबू घारे यांनी केल्याचं दिसून येत आहे. तसंच उत्तम कोळंबे उत्तम संघटक आणि ठाकरे गटाचे नेते आहेत, त्यामुळे त्यांची सुद्धा राजकीय ताकद कडाव जिल्हा परिषदेत आहे. त्यामुळे त्यांचा राजकीय आशीर्वाद घेण्याची आवश्यकता असल्यामुळे अखेर उत्तम कोळंबे यांचा राजकीय आशीर्वाद घेतला आणि प्रचाराला सुरुवात केली आहे. तसंच पंचायत समितीचे उमेदवार असलेले नितीन धुळे यांनी सुद्धा उत्तम कोळंबे यांचे राजकीय आशीर्वाद या निवडणुकीच्या निमित्तानं घेतल्याचं दिसून येत आहे. VikasNama, Karjat. तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.